बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होत असल्यानं पूर्व किनारपट्टीवर चक्रीवादळ निर्माण होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. तर अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. कोकण किनारपट्टीवरील समुद्राच्या उंच लाटा पावसाचा इशारा देत आहेत. मुंबई आणि मराठवाड्यात पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबई शहर आणि उपनगरात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील 24 तास पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. काल अचानक आलेल्या वादळामुळे विदर्भातील 4 जिल्ह्यात मोठं नुकसान झालंय. अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांना वादळी वाऱ्याचा फटका बसलाय. काल अचानक वादळी वारा आलं व मोठा पाऊस बरसला. यामुळे उन्हाळी पिकांचं देखील मोठं नुकसान झालंय. घरांचं देखील मोठं नुकसान झालंय. झाडं उन्मळून पडलेली आहेत. शेतींचं देखील मोठं नुकसान झालंय. विजांचे खांब पडल्यामुळे वीज देखील नाहीये. तर शेगावात वीज पडल्यामुळे एकाचा मृत्यू देखील झालाय. राज्यात वाढत्या उकाड्यामुळे monsoon राज्यात लवकर येण्याचे संकेत मिळत आहेत. 10 जूनला monsoon मुंबईसह कोकणात दाखल होण्याची शक्यता आहे. तर 31 मेला केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. 15 जूनला monsoon मराठवाडा, विदर्भात येण्याची शक्यता आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मुंबईत आपत्कालीन व्यवस्था कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. 1 जूनपासून हा कक्ष सुरू होणार आहे. दुर्घटना घडल्यास अपघातग्रस्तांना तात्काळ मदत करता यावी यासाठी हा कक्ष सुरू करण्यात येतोय. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.